अवघ्या 4 तासामध्ये तुम्हाला सॉफ्ट आणि असा नरम मऊसूत डोसा तुम्हाला कसा बनवायचा आहे ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. अगदी मुलं बोलतात डोसा बनव आणि आपल्याला भिजत घालायला लक्षात राहत नाही. आपल्याला दुपारी लक्षात येतं, अरे मी तर भिजत घातलंच नाही. तर न घाबरता आता पटकन आपला 3 ते 4 तास भिजत घातल्यावर हा पटकन डोसा होणार आहे. तर हे तांदूळ आहेत, रेशनचे तांदूळ आहेत हे, आणि ही डाळी आहेत उडीद डाळ, चणा डाळ, मूग डाळ. हे मी 4 तास भिजत घातली होती. भिजत घातलेला व्हिडिओ काढायला विसरून गेली. तर हे आता मी वाटून घेणार आहे. फक्त 4 तास भिजत घातलं होतं मी. आणि असं छान वाटून घ्यायचं, बारीक जाडसर असं. आणि आपण प्लेन डोसा करणार नाही, तर त्यामध्ये कांदा, मिरची सगळं घालून असा झणझणीत आपण डोसा बनवणार आहोत. मसाला डोसा म्हटलं तरी चालेल. तर हे असं बॅटर तयार करून घेतलं मी वाटून. त्यात घालणार आहे मी हिरवी मिरची, कोथिंबीर घातली चिरलेली, एक मोठा कांदा घेतला आहे कापून बारीक. चटणी नाही बनवली तरी काय हरकत नाही, मुलं तसं पण खाऊ शकतात, पण थोडं असा छान लागतो साध्यापेक्षा. ओवा घातलाय थोडा, ओव्यामुळे स्वाद खूप छान येतो. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ घालणार आहे, ना इनो ना सोडा काहीही घालायचं नाही. तव्याला तेल लावून घ्यायचं. जो आपण रोज चपाती बनवतो त्याच तव्यावर बनवणार आहोत. ना डोशाचा तवा, ना इनो, ना सोडा. रेग्युलर आपण चपाती ज्या तव्यावर करतो त्याच्यावर आपण हे तयार झालेलं बॅटर पसरवून घेऊया हलक्या हाताने, कारण कांदा वगैरे असल्यामुळे ते साईडला जातं, आतमध्ये पातळ होतो आणि कडा जाड होतात, त्यामुळे व्यवस्थित असं पसरवून घेऊया. आणि झाकण ठेवून एक वाफ काढून, नाही चिपकत नाही तुटत, अगदी परफेक्ट हा असा आपला बघू शकताय तुम्ही किती छान व्यवस्थित असा अवघ्या 4 तासामध्ये तयार झाला आहे. तेलसुद्धा जास्त लावायची गरज नाही, पण तो पहिला असल्यामुळे थोडं चिपकू शकतो म्हणून मी असं लावून घेते. आता तव्याला भरपूर सगळीकडे तेल झालं आहे, दुसऱ्याला नाही लावलं तरी काही हरकत नाही. तर आपण असंच तेल लावून दोन्ही साईडला आलटून पलटून भाजून घेऊया.
हा असा तयार झाला आहे. तर आपले जेवढे 7-8 जेवढे होणार आहेत तेवढे आपण तसेच करून घेऊया. चटणीसुद्धा केली आहे मी, त्याला फोडणी देऊन घेणार आहे. खोबऱ्याची चटणी छान अशी कढीपत्ता, जिरं, मोहरीची फोडणी दे बघा. 7-8 मी बनवून घेतले आहेत. नाही एक सुद्धा तुटला नाही ना काय नाही, मस्त. तर थोडी माझ्याकडे कांद्याची पात पण होती, ती सुद्धा मी एक दोघांमध्ये घातली लास्टला. तर आपला हा अगदी नरम आणि जाळीदार हा असा डोसा अगदी 4 तासामध्ये भिजवत घालून बनवलेला आहे. आपल्याला घाईमुळे लक्षात राहत नाही, तर आता न घाबरता आपण 2 ते 3-4 तासात हा डोसा तयार करू शकतो. तर आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत खमंग हा डोसा डब्याला देऊ शकतो मुलांना, दुपारची शाळा असेल तर. सकाळी 8 वाजता घातलं तरी आपण 12ची शाळा असल्यावर देऊ शकतो. तर आपण दुपारी 12:30च्या शाळेच्या पर्यंत हा डोसा तयार करू शकतो. आणि सकाळी करायचा असेल तर काही हरकत नाही रात्री भिजत घालायला, पण हा दुपारी अर्जंटमध्ये करू शकतो. तर हा डोसा तुम्हाला माझा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा नक्की या पद्धतीने करून बघा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.